आज आपण चिरोटे बनवतो, त्यासाठी बघा ह्या वाटीने मी 3 वाट्या मैदा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि याच्यामध्ये साजूक तूप घालते बघा मी 4 चमचे. आता हे सर्व तूप ह्या पिठाला लावून घेते मी. ते तूप सगळं याला पिठाला असं चोळून घेतले. आता हे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. असं मी घट्टसर पीठ भिजवून घेतलं आहे. आता मी अर्धा तास बाजूला ठेवते, झाकण ठेवून बाजूला ठेवते. अर्धा तास झालं मी झाकण काढते. आता पीठ आपलं चांगलं मुरलं आहे बघा. आता मी खाली काढून घेते, याचे असे गोळे करून घेते मी. असे गोळे करून घेतलेत बघा. आता एक घेते आणि एकाची पोळी लाटून घेते पहिल्यांदा. अशी पातळ एकदम पोळी लाटून घेतली. बाकीच्या पण पोळ्या अशाच लाटून घेते. मी 6 पोळ्या लाटून घेतल्यात. 5 चमचे तूप घेतलं साजूक तूप आणि 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतला. हे सगळं मिक्स केला, असा मी साठा तयार करून घेतला. आता एक पोळी घेतली, त्याच्यावर मी हे टाकते आणि हाताने असं सगळं पसरवून घेते. आता एकाला मी साठा लावून घेतला, त्याच्यावर दुसरी पोळी ठेवते आणि त्याला पण साठा लावून घेते, बाकीच्या पण अशाच करून घेते. असं मी 6 पोळ्यांना साठा लावून घेतला आणि आता इथून अशी गुंडाळी करते बघा आणि याचा असा रोल करून घेते. आता मी असा रोल करून घेतला, त्याचा हा पुढचा भाग असा काढून टाकते, बाजूला ठेवते आणि असं एवढे एवढे अंतरावर मी असे गोळे करून घेते. आता बघा असं हे झालं, मी त्याला असं प्रेस करून घेते. असे सर्व गोळे करून घेते. आता मी एक घेतलं आहे बघा लाटायला. हे बघा एवढंच लाटायचं, जास्त पातळ नाही करायचं, एवढंच हे करायचं. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात तेल घातलं, तेल चांगलं गरम झालं. आता गॅसची आच मी एकदम मध्यम ठेवते आणि त्याच्यावर हे सोडते बघा. चिरोट्यानं बघा किती पदर सुटलेत. बघा आपले चिरोटे फार छान झालेत. आता मी काढून घेते, बाकीचे दुसरे पण असे तळून घेते. असे मी चिरोटे बनवून घेतलेत. चिरोटा काढून घेतला का त्याच्यावर अशी साखर, पिठी साखर ही स्प्रिंकल करून टाकायची अशी. मी पाकातले चिरोटे नाही बनवत, मी अशीच बनवते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.